सहलीला जायाचा जायाचा सहलीला. सो गाइज फाइनली देखो ना देखो ना देखो ना गाइज, देखो ना क्या है ये गाइज. ओके. <laughs> अरे बाप, एकच नंबर. अरे बाप,
दोन नंबरची ट्रॉफी मिळाली भाई.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय झॉन्कर्स ॲडव्हेंचर पार्क मध्ये. तीन गोळ्या तीन जणांचा कार्यक्रम उरकून बाकीच्या गोळ्या परत देऊन पैसे वापस घेणार मी. <laughs> छत्रपती शिवाजी महाराज की जय. हॅलो, नमस्ते, ओम नमः शिवाय. This is Sunny Aher and welcome back to my another vlog. So guys, तर आज आपण करतोय न्यू व्लॉग आणि आजच्या व्लॉगमध्ये आपण थोडं ॲडव्हेंचर व्लॉग असणार आहे आजचा व्लॉग. आता आपल्यासोबत कोण कोण आहे हे मी तुम्हाला सांगितलं नाही आत्तापर्यंत, कारण की आपण खूप घाईत होतो. तर आपण घाईत असल्यामुळे आपण डायरेक्ट व्लॉग बाईकवरच सुरू केला. आता तिथे गेल्यानंतर तुम्हाला सांगतो की आपल्यासोबत कोण कोण आहे. तर बघा व्लॉग, काही विषय नाही. चलो. सहलीला जायाचा जायाचा सहलीला सहलीला जायाचा जायाचा सहलीला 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 जायाचा. तर मित्रांनो, आज आपण चाललोय Go Karting करायला आणि खूप दिवसानंतर, खूप दिवसाचा प्लॅन होता की जायचं जायचं, पण प्लॅन काही आमचा ठरत नव्हता. आज मंगळवार आहे आणि मंगळवारी तिथं गर्दी नसणार आहे, I hope so. तर त्यामुळे आम्ही आजचा दिवस ठरवलेला आहे आणि आज आम्ही मज्जा घेणार आहे ना भाई, काहीच विषय नाही. आजच्या गावात वुहू! देखो ना गाइस, देखो ना कितनी ट्रॅफिक है गाइस. अभी ये ट्रॅफिक में आपण काढून घेऊ गाडी पटापट. अरे बाप मित्रांनो, लय विषय आला गंभीर. आतमध्ये येते खूप जिथं जायचं आपल्याला, आणि तिथं जायचं एक्साइटमेंटमध्ये पेट्रोल टाकायचंच विसरलो. त्यामुळं म्हटलं नाही, पहिले पेट्रोल, पहिले पेट पूजा, फिर काम दूजा, तसा विषय करायचा आपल्याला गाडीबद्दल. तो वहीच करने के लिए अपन जा रहे हैं अभी. सनी कैसा होगा रे तेरा, भूल जाता है रे तू. <laughs> सो गाईज, आत्ता फायनली आपण पोचलो आहे पेट्रोल पंपावर आणि आता पेट्रोल टाकून घेऊ पहिले. ओके, चारशेचं पेट्रोल करा. हां, तर आता दिसतात पेट्रोलच्या काड्या चार, त्यामुळे जरा बरं पण वाटतंय नाही का जीवाला. एकच गाडी त्यात ती ब्लिंक मारते आणि एवढ्या आतमध्ये जायचं होतं. मग समजा बाय चान्स पेट्रोल संपलं तर कुठं डोक्याला ताण करता, लोटं द्यावं लागेल. चला मग आता पटापट जाऊ आणि मजा घेऊ. सो गाईज, फायनली आम्ही आता पोचलेलो आहे रिपब्लिक ऑफ कार्टिंगला. इसल्या इथं पण लग्न आहे, चला जेवायला आईच्या गावात. सो गाइज फाइनली देखो ना, देखो ना, देखो ना गाइज, देखो ना क्या है ये गाइज. नमस्कार मित्रांनो, तर फायनली आपण आता पोहोचलेलो आहे रिपब्लिक ऑफ कार्टिंगला. आता मध्ये जाऊ, मध्ये जाऊन चौकशी करू काय कसं आहे चार्जेस वगैरे. तर मित्रांनो, प्रथमेश पंडित आपला स्पॉन्सर आहे.
साडेआठशेला सात राऊंड आहे, बाराशेला बारा राऊंड आहे.
ओके, सो गाईज, आता आपण करतोय रजिस्ट्रेशन. इथं आल्यानंतर आपल्याला कळलं आहे की ऑनलाईन बुकिंग करावी लागते. तर मित्रांनो, इथं फक्त हे दोनच ऑप्शन आहेत, सात लॅप आठशे एकोणपन्नास, बारा लॅप अकराशे नव्याण्णव. तर ऑनलाईन बघून येऊ नका, इथं आल्यानंतर तुम्हाला हे बघायला मिळतं. तर बस इतना हीच था.
जायचंय काय तिथं हेल्मेट ठेवले.
नुसते गोळागोळ चालू आहे, नुसता टाइमपास चालू आहे. तर मित्रांनो, आमचा एक माणूस गेला आहे सुसू करायला. सुसू करून आल्यानंतर आम्ही तिकीट फाडणार आहे आणि
लघुशंका. चलो.
मचवून टाकू, काही विषय नाही. चला मित्रांनो, लॅब बघू शकता तुम्ही, खतरनाक लॅब आहे. आणि ह्या इथं गाड्या. Republic of Karting आणि हे असा लॅप आहे. इथं लॅप रेकॉर्ड पाहिलं ना तुम्ही? आता आता का बरं?
नाही, एवढा नाही ना. हा माझा ते लास्ट टाइम आलो होतो ना मी, त्याच्या पुढे नाही जाऊ शकत मी.
लवणेन भोज्यम.
ओके, तर मित्रांनो बघा या अशा गाड्या आहेत कार्टिंगच्या आणि हे दादा आपल्याला मदत करताय, काही विषय नाही. आणि आत्ता मजा येणार आहे भाई, अभी होगा रिअल ॲडव्हेंचर क्या उहू. तर विश्ल्या the dentist, Sunny the More, Prathamesh Pandit. So guys आपल्याला इन्स्ट्रक्शन भेटलेले आहेत. राईट साईडला आहे एक्सलेटर, लेफ्ट साईडला आहे, लेफ्ट साईडला ब्रेक आहे ना, ओके. आणि हे आहे रिव्हर्ससाठी बटन. तर असं आहे. तर अभी होने वाला है रिअल ॲडव्हेंचर. ओके, <laughs> काही विषय नाही भाई. अरे बाप, एकच नंबर. तर वा, नाही है नाही, पहिले समजून घेऊ करने का क्या है. ही काय पलटी होणार नाही भावा, काही घाबरू नको आईच्या गावात. अरे बाप, उहू. अरे अरे रेसिंग खेळायला स्टार्टिंगला जरा जमलं नाही, नेक्स्ट टाइम करू शकतो आपण. अरे बाप मित्रांनो, एकच नंबरवर का मजा वर का मजा. देखो ना गाइस, देखो ना, Republic of Karting एकच नंबर. अरे बाप,
मी तुला दोनदा टक्कर मारला, पण मी म्हणलं डिस्क्वालिफाय होऊन जाऊ.
इतनी खुशी.
जाऊन आलो. म्हटलं सगळे सगळे ओपन आहे सगळे.
अरे एकच नंबर आहे.
मजा तर आली म्हटलं, पण जबरदस्त मजा आली, भारी.
मग माझ्या तर आली. आता आपली प्रॅक्टिस झालेली, आता नेक्स्ट टाइम पाय ना डायरेक्ट म्हणजे.
हा, पहिले क्लाइंब कळालं नाही कसं ते हे करायचं हँडल, पण नंतर मग कळालं ना की कसं आहे.
हा हा नाही ते प्रत्येकाचं झालं, त्याचं काही विषय नाही.
हा, नंतर मग इझी टू यूज झालं.
आणि सांगितल्याप्रमाणे तुमचा भाऊ
तुझा एक नंबर नाही आलेला आहे, हा एकच आलेला आहे का?
नंबर आलेला.
तर एक नंबर आल्यामुळे ए अरे शॅम्पेन. सो गाईज इतक्यात आपण कार्टिंग करून आलो, एक नंबर माझी आलेली आहे, काहीच विषय नाही. तुमच्या हॉरी दोन नंबर.
भावना बेकार. तर मित्रांनो, तुम्हाला यायचं असेल तर या, ऑनलाईन बघून येऊ नका. ऑनलाईन वेगळे चार्जेस आहे. इथं आल्यानंतर दोनच ऑप्शन आहे, ते तुम्हाला मी तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे. तर डायरेक्ट या आणि मजा घ्या, काहीच विषय नाही. आता मी दोन नंबर काढलेला आहे, दोन नंबर जाणार आहे.
दोन नंबरची सगळ्यात मोठी ट्रॉफी.
दोन नंबरची ट्रॉफी मिळाली भाईला.
कुठं?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर आता आपण जाणार आहे दुसऱ्या गेमवर. जायचंय का पण नक्की?
मग आपण टी डी एम करू, एनिमीज आहे डिशक्या
मग हम्म
पण हेडशॉट
डिशक्या.
हेडशॉट.
नाही मारणार आम्ही दोघं जण. हेडशॉट मारणार नाही. हेडशॉट मारणारा आता कॅमेरा पकडलेला माणूस आहे
हा.
हा,
आणि ओचा शॉट मारू,
G shot, G shot, G.
जी शॉट मारू.
बड़ा हरामी हो बेटा।
इंस्टाग्रामचं पेज लावलेलं आहे, फॉलो करा. म्हणजे कसं त्यांचे सबस्क्रायबर वाढतील, बाकी काही विषय नाही. आपल्याला बी करा यार. Sunny Aher vlog नावाचं आपलं चॅनल आहे यार, फॉलो करा त्याला, फॉलो करा, सबस्क्रायबर वाढवा यार. तुम्ही नुसते यार. छे, चल जाऊ ना मध्ये, ये इकडे. लॅप रेकॉर्ड केलेला आहे एकोणतीस शहाऐंशी. अरे आपण त्यांना काहीच नाही विचारलं भाई, आपण त्यांना भावच नाही दिलाय. <laughs> आपण गेलो, गाड्या फिरवल्या, आज संपला विषय. अरे त्यांना विचारायचं किती सेकंद मारले. तर मित्रांनो, शंभर टक्के हा रेकॉर्ड मी मोडला असेल.
लवणेन भोज्यम.
मजा आलेली आहे गाईज. आता आपण नेक्स्ट गेम बघायला जाणार आहे, म्हणजे आपल्याला खेळायचाच होतो, तिथे जाऊन बघू आपण, त्यानंतर बघू. सो गाईज, आता आपण आलोय आपल्या दुसऱ्या डेस्टिनेशनवर, झोंकर्स ॲडव्हेंचर पार्क. तर हे आहे, आई शप्पथ, कसं दिसतोय लुक, इज्जत द्या.